ऐश्वर्या कट्ट्यावर गप्पांच्या मैफिलीत सामाजिक प्रश्नांवर बोट कट्ट्याचे मानकरी होते मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र पोंढरे पर्वती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड व ज्येष्ठ पत्रकार उत्तम कुमार इंदोर मान्यवरांचे व औषंग शिंदे साहिब पगडी सन्मानपत्र मोत्याची माळ आणि पुस्तक भेट देऊन स्वागत करण्यात आले प्रसंगी राजेंद्र कोड्रे यांनी सोशल मीडियाची परिस्थिती मराठा आरक्षणाबाबत माहिती अभ्यासू पत्रकारांची कमी व राजकीय व्यवस्था मराठा आरक्षणाचा सखोल अभ्यास करत नसल्याची खंत व्यक्त केली नंदकुमार गायकवाड यांनी चांगल्या संधीचं सोनं करण्याचं आवाहन करतानाच अपुऱ्या मनुष्यबळासह कायदा सुव्यवस्था राखणे तसेच सोशल मीडियामुळे भाईगिरीची क्रेज वाढत असल्याचे सांगितले उत्तम कुमार इंदोरे यांनी पत्रकारांचा अभ्यास कमी पडत असल्याचे सांगताना लोक पुन्हा प्रिंट प्रिंटकडेच वळतील असा विश्वासही व्यक्त केला याप्रसंगी अप्पासाहेब रेणूसे व परिवार उपस्थित होता अप्पामध्ये टाळ दे गळ्यामध्ये माळ दे देवामाला एकतरी अशी सुंदर सकाळ दे हे ज्यांचं ब्रीद आहे असे आमचे मार्गदर्शक सगळ्यांचेच इथे सकारात्मक विचार फुलवणारे अप्पासाहेब रेणूसे हे जो हा ऐश्वर्याकट्टा फुलवत आहे हे अत्यंत सकारात्मक पाऊल आहे अतिशय वेगळं पाऊल आहे कारण समाजाला याचीच नितांत गरज आहे प्रत्येकजण आपापल्या लोकरी व्यवसायामध्ये व्यग्र आहे परंतु वैचारिक देवाणघेवाण करण्यासाठी कुणी कुणाला द्यायला तयार नाही आहे माझं तेच खरं ही भूमिका अट्टसाने पुढं रेटणाऱ्या समाजात खरं ते माझं आणि कुणास तरी चांगलं ऐकून घेण्याची भूमिका ठेवण्याची सध्या समाजात मानसिकता नाही ती मानसिकता रुजवण्याचं काम अत्यंत मोलाचं महत्त्वाचं काम अप्पासाहेब आणि त्यांचे सगळे सहकारी करत आहेत त्यांना त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे सगळ्यांना सारख्या परिसरामध्ये ऐश्वर्या कट्टा जो आपण यांनी त्याच्या मित्रमंडळाने घेतला आहे त्या अनोख्या उपक्रमाचं मी या ठिकाणी स्वागत करतो त्याच्यात सहभागी होण्याचा मला आज आनंद मिळाला समाजामध्ये सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातली मान्यवरांना बोलवून त्यांच्या अनुभवाचे कंगोरे उलगडल्यामुळं एक जे आवश्यक असलेलं परिवर्तन आहे ते परिवर्तन करण्यासाठी अशा कट्ट्यांचा उपयोग अतिशय चांगला होऊ शकतो सध्या सोशल मीडियामुळं सगळे लोक डिजिटली कनेक्ट आहेत पण प्रत्यक्ष माणूस जोपर्यंत संवाद साधत नाही एकमेकांशी तोपर्यंत ती जवळ येत नाही ती या कट्ट्याच्या माध्यमातून तुम्ही जी जवळ केलेली त्याबद्दल या उपक्रमाचं मी पुन्हा एकदा सर्वांचं दर्शकांनी स्वागत आणि अभिनंदन केलं हजरोजी बाबासाहेब रेणुशी मित्रमंडळ मित्रमंडळ परिवाराच्या वतीने आयोजित ऐश्वर्य कट्टा या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवून सर्वांच्या बरोबर या ठिकाणी समन्वय साधण्याचा सा साधण्याची संधी मिळाली खरं तर आम्ही ज्या क्षेत्रात काम करत असतो त्या क्षेत्रात बरोबरच इतर क्षेत्रातील मान्यवरांच्या बरोबर देखील मला या ठिकाणी समन्वय साधल्याचा मला एक चांगला आनंद झाला आणि आपल्या क्षेत्रामध्ये पुढे मला चांगलं काम करण्याची ह्या कट्ट्याच्या निमित्ताने एक उर्मी मिळाली म्हणून मी ह्या अप्पासाहेब रेणुसे मित्रमंडळ मित्रपरिवाराच्या आयोजित ऐश्वर्या कट्ट्याला परत शुभेच्छा देतो आणि धन्यवाद